त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने देखील गेल्या दीड पावणे दोन वर्षांमध्ये अनेक निर्णय घेतले त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आपण मोठे निर्णय घेतले जवळपास त्यांचा तोही मुद्दा आहे की शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं पण आतापर्यंत पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं आपण शेतकऱ्यांना मदत केली आहे मग ती वेगवेगळ्या माध्यमातून अवकाळी असेल गारपीट असेल अतिवृष्टी असेल त्याचबरोबर सहा हजार केंद्र सरकारचे राज्याचे सहा हजार त्यांनी पी, पीक विमा योजनेच्या बद्दल देखील आक्षेप घेतलाय एक रुपयामध्ये पीक विमा योजना आपण दिली आणि आपण सर्व पैसे सरकार भरतो आणि यामध्ये दे देखील हे राज्य आपलं पहिलं राज्य आहे आणि त्यामुळे देखील त्यांनी टीका केली माहिती घेतली पाहिजे होती त्यांनी पण यामध्ये मोठ्या प्रमाणावर जे काही आपण शेतकऱ्यांसाठी महिला भगिनींसाठी लेट लडकी लखपती योजना केली पन्नास टक्के एस मध्ये सवलत दिली महिलांना सक्षमीकरण आपण करतोय बचत गट महिला बचत गट आपण सक्षम करतोय त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर आपल्या राज्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत आठ लाख कोटीची पायाभूत सुविधांची कामं सुरू आहेत आणि त्यामध्ये आपण नुकताच अटल सेतूचं उद्घाटन आहे प्रधानमंत्री मोदी यांच्या उपस्थित केलं समृद्धी हायवे बाळासाहेबांच्या नाव त्याचं आपण लोकार्पण केलं आज अटल सेतू लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणार आहे गेम चेंजर प्रकल्प आहे आणि म्हणून जे वीस दोन तासांचा अंतर पंधरा मिनिटांमध्ये पार करतोय तिथलं मोठ्या प्रमाणावर इकॉनॉमी पूर्ण सिस्टीम गुष्ट होईल एक इकोसिस्टीम तयार होईल असे अनेक प्रकल्प आपण मार्गी लावतो जे पूर्वीच्या सरकारमध्ये थांबले होते मेट्रोचे प्रकल्प मेट्रो थ्री असेल मेट्रोचे अनेक जे बाकी प्रकल्प आहेत ते थांबवले होते हे सगळे जे काय हे आम्ही चालना त्याला देतोय आणि म्हणून उद्योग पळाले पळाले पळवले पळवले म्हणाले आता आम्ही या मध्ये जवळपास तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटीचे एमओयू साईन केले गेल्या वेळेस एक लाख सदोतीस हजार त्याच्या ऐंशी टक्के एक्झिल्युशन झालं जवळपास आता पाच लाख कोटीचे एमओयू साईन झाले यावेळेस आता आपण इथं आल्यानंतर देखील चाळीस हजारचं स्टील मध्ये इन्व्हेस्टमेंट झाली ग्रीन हायड्रोजनला आपलं राज्य पहिलं राज्य आहे आपण प्रमोट करणार आणि आदरणीय प्रधानमंत्री मोदींची देखील संकल्पना आहे ग्रीन हायड्रोजनला आपण पुढं आणलं पाहिजे त्याला प्राधान्य दिलं पाहिजे हे सगळं जे काय इतके म्हणजे आपले प्रकल्प सुरू आहे आणि एअरपोर्टचं काम सुरू आहे नव्या मुंबईमध्ये लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आपण अनेक प्रकल्पांना चालना दिली जलयुक्त शिवार देवेंद्रजींच्या काळात सुरू झालं नंतर बंद झालं त्याला आम्ही मोठ्या प्रमाणावर चालना दिली शेतकऱ्यांना मागील त्याला शेततळ बडरीप इरिगेशन या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आम्ही त्या ठिकाणी देतोय आणि याचंच एक पोटदुखी जी आहे ती विरोधी पक्षाला आहे त्यामुळे ते त्यांना शासन आपल्या दारी एक लोकाभिमुख कार्यक्रम आहे तो लोकांपर्यंत जे आता घरात बस बसले होते आम्ही तर शासन त्यांच्या दारी जातोय आणि म्हणून आज ही सगळी जी काय आहे हे जे मळमळ आहे ही मळमळ एवढ्यासाठी की सरकार जोरदारपणे काम करते सरकार गतिमानतेने काम करते सरकार हे डबल इंजिनचं सरकार केंद्र देखील आपल्याला सपोर्ट करतय मग आजही आज आपण आरोग्याच्यासाठी मोदी साहेबांचं सा, एक उद्घाटन आणि लोकार्पण देशातल्या प्रकल्पांचे होते आपले राज्यातले अनेक प्रकल्पांचं रिमोटद्वारे आरोग्य विभागाच्या लोकार्पण झालं भूमिपूजन झालं त्यामुळे आपण केंद्राकडे पाठवलेला एकही के, प्रस्ताव कुठलीही कपात न करता मंजूर होतोय आणि म्हणून शेवटी आपल्याला केंद्र आणि राज्य सरकार मिळून या ठिकाणी काम करते एक विचाराचं सरकार असलं की अशा प्रकारचे रिझल्ट मिळतात आणि म्हणून सगळे जी काही पोटदुखी आहे ती पोटदुखी त्यांच्या या पत्रातून दिसून येते आणि म्हणून या सगळ्या प्रकल्पांमुळे जसं केंद्र राज्य आपल्या मोदी साहेबांचं फाय ट्रिलियन डॉलरचं जे स्वप्न आहे ते आपण एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा आपण जे आपलं गोल जो आहे तो आपण अचीव करण्याकडे आपण जातोय त्यामुळे सगळंच राज्यामध्ये सर्वांगीण विकासाचं काम सुरू आहे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात जे आज जे पायाभूत सुविधेचे प्रकल्प देशामध्ये पहिल्या क्रमांकाचे आपल्या राज्यामध्ये आहे आज मध्ये आपण पहिल्या नंबरला आहोत आणि हे सगळं जे आहे आज जीडीपी मध्ये आपला कॉन्ट्रीब्युशन सगळ्यात जास्त आहे हे महाराष्ट्र जे आहे मागच्या आपलं सरकार स्थापन व्हायचं नाही मला वाटतं तुमच्या काळामध्ये आपण मध्ये पहिल्यावर होतो नंतर मागे गेलो दुसऱ्या तिसऱ्यावर सरकार पुन्हा आपलं महायुतीचं आल्यानंतर आपण पुन्हा पहिल्या क्रमांकावर आलो हे सगळं जे आहे हे सगळं का म्हणजे मी बोलतोय तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे जे बोलतोय त्यातला एक एक शब्द खरा कर यास्तिल, कर यास्तिल, आहे आणि म्हणून आज राज्याला आपण प्रगतीपथाकडे नेत असताना राज्यातल्या सर्व सेक्टरला आपण स्पर्श करतोय मग शेतकरी असतील कष्टकरी असतील कामगार असतील महिला भगिनी आहेत युवा आहेत सगळे लोक आहेत रोजगाराचा विषय आज आपला शासकीय नोकऱ्या त्या आपण सुरू केल्या स्टार्टअप आहे त्याचबरोबर स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या माध्यमातून आपण लाखो लोकांना नोकऱ्या देतो आणि त्यामुळे हे जे काही गतिमानतेने सरकार सुरू आहे आपण स्वच्छतेकडे आपण लक्ष दिलं आहे डीप क्लीन ड्राईव्ह आपण स्वतः सुरू केले त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर टप्प्याटप्प्याने मुंबई नंतर इतर सगळं शहर सर्व पूर्ण राज्यामध्ये आपण ते करतो त्याच्यामुळे प्रदूषणामध्ये देखील खूप जे काही कमी झालंय हे सगळं जे आहे हे सगळं जे काही हजम होत नाहीये आणि त्यामुळे या सगळ्या बाबी आहेत मराठा आरक्षणच्या बाबतीमध्ये मराठा आरक्षण आज आपण जे मी दादा अजितदादा म्हणाले मी शपथ घेतली होती त्याप्रमाणे मराठा आरक्षण दहा टक्के देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला एक धाडसी निर्णय घेतला जेव्हा यापूर्वी देखील हा निर्णय घेतला होता जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि हायकोर्टामध्ये तो निर्णय टिकवला आपण परंतु दुर्दैवाने सरकार बदलल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीने बाजू मांडली पाहिजे होती ती बाजू मांडली नाही दुर्दैवाने तिथे रद्द झाला आणि आता याच्यामध्ये कुणबी नोंदी आहे त्या आपण तिथे जे शिंदे कमिटी आहे ते एक वेगळं काम सुरू आहे आज त्याच्यामध्ये जे नोटिफिकेशन काढलेलं आहे त्याच्यामध्ये आपण हरकती सहा लाख आलेल्या आहेत त्याची स्कुटीनी करतोय त्यानंतर ते आपण त्याच्यावर प्रक्रिया सुरू आहे त्याच्यावर सरकार योग्य तो निर्णय घेत परंतु जे सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण टिकवण्यासाठी जे काय मुद्दे ज्या काय बाबी मांडायला पाहिजे होत्या तिथे आलेलं जे अपयश आहे आणि ते अपयश तिथे काढलेल्या त्रुटी तिथे ज्या काय निरीक्षणं सुप्रीम कोर्टाने नोंदवली होती ती पूर्णपणे आम्ही मागासवर्ग आयोग नवीन गठीत केला त्याचे पुनर्गठन केलं आणि मोठ्या प्रमाणात चार लाख लोक काम करत होते आणि चार लाख लोक काम करत असताना मागास वर्ग आयोग त्याचबरोबर तीन जस्टे निवृत्त न्यायाधीश त्यांना पण याच्यामध्ये मदतीला घेतलं होतं इतर सगळी टीम जी आहे जेव्हा अगोदर हायकोर्टामध्ये टिकवलं त्यावेळेस जी टीम होती त्यांची मदत आम्ही घेतली आणि हे मराठा आरक्षण दहा टक्के देण्याचा निर्णय घेतला जसा आम्ही शब्द दिला होता तो शब्द आम्ही पूर्ण केला ओबीसी समाज इतर समाजाला धक्का न लावता आम्ही मराठा आरक्षण देणार ही भूमिका सरकारची स्पष्टपणे पहिल्या दिवसापासून होती आणि ती आम्ही पूर्ण केली आज काही लोक का म्हणतात ओबीसी मराठा आरक्षण टिकणार नाही अरे आता आम्ही दिलेलं आहे तुम्ही तर दिलं नाही कधी जेव्हा तुमच्या हातात संधी होती तेव्हा दिलं नाही मराठा समाजाचा वापर करून घेतला नेते मोठे मोठे सर्व पदाधिकारी झाले सत्ता आली सगळं आलं परंतु त्या समाजाला वंचित ठेवलं आणि आम्ही प्रामाणिकपणे दिलं आता तुम्ही सांगता टिकणार नाही अरे का टिकणार नाही त्याची कारण द्या आणि मराठा समाजाला दिलेलं आरक्षण पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत आणि कायद्याच्या कसोटीवर टिकणार आहे मोठ्या प्रमाणावर आपण इम्पिरिकल डेटा गोळा केलेला आहे तो फक्त सॅम्पल सर्वे नाही एक्सटेन्सिव्ह सर्वे केला आहे डिटेल सर्वे केलेला आहे मराठा समाज मागास कसा आहे सोशली आणि एज्युकेशनली हा पूर्णपणे जसं कोर्टाने म्हटलं तुम्ही पहिलं मागास सिद्ध करा कोर्टाने ज्या ज्या बाबी मांडलेल्या त्या त्या बाबींचा अंतर्भाव आम्ही मराठा समाजाला देता आरक्षण देताना केलेला आहे त्यामुळे मराठा समाज दिलेलं आरक्षण पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत चा बसण्यासाठी टिकण्यासाठी शासन पूर्ण पूर्ण ताकद लावेल आणि आम्हाला विश्वास आहे ज्या बाबी सुप्रीम कोर्टाने ज्या मांडल्या होत्या जी निरीक्षणं नोंदवली होती ज्या त्रुट्या दाखवल्या होत्या त्या पूर्णपणे दूर यामध्ये केलेल्या आहेत त्यामुळे विरोधी पक्षाने देखील हे आरक्षण कसं टिकलं पाहिजे अशा सूचना न करता टिकणार नाही टिकणार नाही टिकणार नाही का टिकणार नाही याची कारण तर देत नाहीत आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज मराठा समाजाला आरक्षण आपण दिलंय जसा शब्द दिला त्याप्रमाणे सरकार वागलेला आहे त्याचबरोबर ज्यांना कुणबी नोंदी सापडत नव्हत्या त्यांचा देखील आम्ही जस्टिस शिंदे समितीच्या माध्यमातून तेही काम सुरू केले त्याचं नोटिफिकेशन काढले त्याच्यावर हरकती आल्या आणि म्हणून अगदी तात्काळ यामध्ये कायदेशीर प्रक्रिया सगळ्या बाबी ज्या आहेत या पूर्ण केल्या पाहिजेत एवढ्या घाई गडबडीमध्ये कुठलाही निर्णय घेता येणार ना नाही आणि ना ना आम्ही कोणाची फसवणूक करणार नाही आम्ही कुणालाही फसवणार नाही कुणा ना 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 पहिल्या दिवसापासून आमची भूमिका स्पष्ट आहे आणि म्हणूनच ज्या काही जो काही निर्णय घेतलाय हा टिकणारा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि म्हणून माझी विरोधी पक्षाला देखील त्यांनाही आव्हान आहे की यामध्ये मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर तुम्ही दिलं नाही पण आम्ही दिल्यानंतर उलट तुम्ही त्याच्यामध्ये सहकार्याची भूमिका घ्यायला पाहिजे ते, ते कसं टिकेल या बाबतीत चांगलं बोललं पाहिजे ते टिकणार नाही टिकणार नाही असं संभ्रम निर्माण करून मराठा समाजाला त्याचं खच्चीकरण करण्याचं काम कोण करत आहे याचा देखील जनतेसमोर उलगडा नक्कीच होईल आणि म्हणून मी एवढंच सांगेन की आता सरकारने निर्णय घेतलाय सरकारने निर्णय घेतलेला असताना यामध्ये टिकवण्याचा देखील जबाबदारी आमची आहे आणि म्हणूनच या कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी देखील आमची आहे त्यामुळे कोणीही या संयम पाळावा कायदा हातात घेता कामा नये शेवटी सर्वसामान्य माणसाला या राज्यामुळे सुखाने समाधानाने आनंदाने जगण्याचा अधिकार आहे त्यामुळे सरकारने जो शब्द दिला तो शब्द पाळलेला